विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे. तुम्ही दहावीला असाल आणि दोन हजार चोवीस ची बोर्डाची परीक्षा देत असाल तर तुमच्यासाठी ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, कारण दहावी गणित भाग एक मध्ये आपल्याला STRATEGY वापरायची अशी की ज्यामध्ये चाळीस पैकी चाळीस गुण मिळू शकतात. चाळीस पैकी चाळीस गुण किंवा आउट ऑफ गुण मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागतं अशा प्रकारचे प्रश्न मला विचारले जातात. मग त्यासाठी नेमके कुठले एफर्ट्स घेतले पाहिजेत त्यावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्त डिटेल्समध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर फक्त पास व्हायचंय, काही विद्यार्थ्यांना असं म्हण काही विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं की मला फक्त पास व्हायचं तर मी काय करू, त्यासाठी पण एक सोपी STRATEGY आहे, तर ती STRATEGY सुद्धा मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर मित्रांनो बघा, पहिली गोष्ट फक्त ज्यांना पास व्हायचं त्यांनी काय करायचं ते सांगतो. बघा, काहीच करायचं नाहीये, फक्त काय करायचं, दोन गोष्टी करायच्यात. पण सगळ्यात पहिली गोष्ट, तीन प्रश्नपत्रिका घ्या कुठल्याही. ओके, तीन प्रश्नपत्रिकांमधला फक्त पहिला, दुसरा, तिसरा हे तीन प्रश्न नीट समजून घ्या, नीट सोडून काढा. तीन प्रश्नपत्रिकांमधला तीन किंवा जास्तीत जास्त पाच घेतला तर चालेल, पाच घेतलं तर अतिउत्तम. जुन्या प्रश्नपत्रिका घ्या पाच आणि त्या सोडवा, त्याच्यातले फक्त पहिले तीन प्रश्न सोडवा, कारण बाकीचे जर डोक्याच्या वरून जात असेल तर पहिले तीन सोडवा, नो प्रॉब्लेम. नीट समजून घ्या, तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामध्ये बरेचसे प्रश्न repeat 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 झालेले असतील, ते रिपीट झालेले जे प्रश्न आहेत ते तुम्हाला आणखी चांगल्या प्रकारे समजतील. ओके, आणि तुमची चांगली तयारी होईल. ही झाली पहिली पायरी. दुसरी गोष्ट तुम्हाला काय केलं पाहिजे, दुसरी गोष्ट म्हणजे सांख्यिकी जे प्रकरण आहे ते खूप सोपं आहे. याच्यातले प्रश्न तीन किंवा चार मार्काला पण विचारले जातात. सांख्यिकी खूप सोपं प्रकरण आहे, त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि संभाव्यता, ही दोन प्रकरणं खूप सोपी आहे. दोन प्रकरणं मिळून तुम्हाला वीस मार्क आहेत. बघा तुम्ही लक्षात घ्या, दोन प्रकरणं मिळूनच तुम्हाला वीस मार्क आहेत. त्याच्यामुळे ही दोन प्रकरणं ज्यांना टॉप पाडायचे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे, ज्यांना फक्त पास व्हायचे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचे आहे. ज्यांना फक्त पास व्हायचे त्यांनी तीन प्रश्नपत्रिका घ्या, मस्त सोडवा, आणि दोन प्रकरणं जी आहेत त्यांचा अभ्यास असा करा की याच्यातला कुठलाही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर मला आलं पाहिजे. वीस मार्क तुम्हाला इथंच मिळून जातात. ओके, तर मित्रांनो ही STRATEGY वापरा ज्यांना फक्त पास व्हायचं त्यांनी. आता आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे, त्यासाठी पहिली गोष्ट समजून घेऊ, कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात. बघा, पहिलं प्रकरण बारा मार्कासाठी, दुसरं वर्ग समीकरण आहे बारा मार्कांसाठी, तिसरं अंकगणिती श्रेणी आहे आठ गुणांसाठी, चौथं अर्थनियोजन आहे आठ गुणांसाठी, पाचवं संभाव्यता आठ गुणांसाठी आणि सहावं सांख्यिकी बारा गुणांसाठी. बघा एक लक्षात घ्या, ही जी तीन प्रकरणं आहे ती आठ आठ मार्कांची, म्हणजे चोवीस मा-, चोवीस मार्क झाले या तीन प्रकरणांचे. आणि ही जी तीन प्रकरणं ती अति महत्त्वाची दिसतात, कारण यांचे मिळून बारा त्रिक छत्तीस मार्क आहे. आणि नुसतं या तीन प्रकरणांचा अभ्यास केला तरी छत्तीस मार्क होतील. म्हणजे ही जी तीन प्रकरणं छत्तीस मार्काला, ही तीन प्रकरणं चोवीस, तुम्ही म्हणाल टोटल झाले साठ, पेपर असतो चाळीस मार्काचा, आता या कुछ तो गडबड आहे.
तसं बघायला गेलं तर साठ मार्काचा प्रश्न विचारतात, त्याच्यापैकी आपल्याला काय करावं लागतं, ऑप्शन वगैरे सोडून चाळीसच मार्काचे प्रश्न विचारावे लाग विचार लिहावे लागतात. आपण म्हणतो चाळीस मार्काचा पेपर मित्रांनो, पण ते ऑप्शन असतात, तसं साठ असतो, साठ पैकी चाळीस पाडतो आणि म्हणतात चाळीस पैकी चाळीस. सगळे प्रश्न सोडवले तर पैकीच्या पैकी समजायचं, पण तरी पण त्याला चाळीसच्या चाळीस म्हटलं जातं. पण ठीक आहे, काय हरकत नाही. तर आता आपण पुढे विचार करूयात. बघा आता ज्याला टॉप करायचंय त्यांनी काय करायचं सांगतो. बघा ज्यांना टॉप करायचंय त्यांनी पहिली गोष्ट काय केली पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट काय केली पाहिजे, ही सगळी जी काही प्रकरणं आहेत ती प्रकरणं समजून घेतली पाहिजे. त्या प्रकरणातल्या महत्त्वाच्या कन्सेप्ट म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरण असेल, वर्ग समीकरण असेल, तर वर्ग समीकरणामध्ये जी काही सगळी सूत्र आहेत ती आपल्याला माहिती पाहिजे. उदाहरणार्थ जे सूत्र पद्धतीने गणित सोडवण्याचे सूत्र असतील, अल्फा अधिक बीटाचं वगैरे सूत्र असेल, वर्ग समीकरण तयार करण्याचं जे सूत्र आहे अल्फा वर्ग अधिक अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा गुणिले बीटा हे जे सूत्र आहे, ही जी काही महत्त्वाची सूत्र आहेत, गुणधर्म आहेत, प्रॉपर्टीज आहेत, ह्या नीट समजून घेतल्या पाहिजेत. अंकगणिती श्रेणी प्रकरणातली सगळी सूत्र समजून घेतली पाहिजेत. टी एनचं सूत्र, एस एनचं सूत्र, सूत्र नुसते समजूनच घ्यायचे नाही तर त्या सूत्रांचा वापर कुठे कसा करायचा हे पण आपल्याला समजलं पाहिजे. म्हणजे या संपूर्ण अभ्यासक्रमामध्ये जेवढी काही सूत्र आहेत, जेवढे काही संकल्पना आहेत, जेवढे काही गुणधर्म आहेत ते पहिले नीट आत्मसात करणं, ते पहिले नीट समजून घेणं हा पहिला पा पार्ट आहे, ही पहिली आपली पायरी आहे. त्याच्यानंतर मग या याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, बऱ्याचदा लक्षात घ्या की याच्यामध्ये चार मार्कांचे जे प्रश्न आहे ना तिथं थोडीशी गडबड होते आपली चार मार्कांच्या प्रश्नांमध्येच. ओके, तर कारण बरेचसे जी हुशार मुलं होतात सगळे असतात ते सगळे प्रश्न सोडवतात, पण चार मार्कांच्या गणितांमध्ये गडबड होते, तर त्याच्यामुळे चाळीस पैकी चाळीस पडत नाही. तर बघा पहिली पायरी मी तुम्हाला काय सांगितली की सगळे गुणधर्म वगैरे या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट समजून घ्या. त्यानंतर कुठल्या प्रकरणावर किती मार्क चे प्रश्न विचारले जातात हे जरा थोडंसं समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकरणाला अभ्यास करताना किती वेळ दिला पाहिजे हे लक्षात राहील. हं? आता यानंतर आपण काय केलं पाहिजे, पुस्तकामध्ये जी सोडवलेली गणित आहेत त्याचा आपण विचारच नाही करत, ती जरा बघा, कारण बऱ्याचदा पुस्तकामध्ये जी सोडवलेली गणितं आहेत त्यावर आधारित प्रश्न बऱ्याचदा येत राहतात. ओके, त्यानंतर काय करा केलं पाहिजे आपण की प्रश्नपत्रिका, पाच प्रश्नपत्रिका कुठल्याही घेतल्या पाहिजे आपण आउट ऑफ मार्क पाडायचे त्यांच्यासाठी, आणि त्या पाच प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या पाहिजे, सोडवल्या पाहिजेत आणि त्यातली जी काही गणितं येत नाही ती समजून घेतली पाहिजेत. ओके, आणि ह्या पाच प्रश्नपत्रिका सोडवल्या, हा सगळा अभ्यास केला, त्याच्यानंतर पुढे काय माहिती आहे का, चार मार्कांसाठी आपण नेमकं काय केलं पाहिजे सांगतो. त्याच्याचमध्ये बघा एक सांख्यिकी जे प्रकरण आहे याच्यावर जरा विशेष लक्ष द्या बाबा, याच्यामधला एखादा प्रश्न चार मार्काला आपल्याला विचारला जातो. चार मार्कांमध्ये सोप्यात सोपं काय येऊ शकतं, चार मार्कांमध्ये कधी कधी काय असतं की काही प्रश्न सोपे असू शकतात. एखादा आयतालेखावर आधारित प्रश्न आला चार मार्काला तर सोपं आहे ना, तिथं चार मार्क मिळू शकतात. त्याच्यामुळे सांख्यिकीवर विशेष लक्ष द्या. बारा मार्काचे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे याच्यातला जर एखादा चार मार्काला विचारला तर तुमचं कामच झालं ना मित्रा. तर त्यामुळे सांख्यिकीवर विशेष लक्ष द्या. याच्यातला जर चार मार्काचा प्रश्न आला तर फायदेशीर ठरेल. जर अंकगणिती श्रेणीमधून चार मार्काचा प्रश्न आला तरी तो सुद्धा खूप फायदेशीर ठरेल, कारण अंकगणिती श्रेणीचा जो काही संकीर्ण प्रश्न संग्रह आहे त्यातला एक प्रश्न मागच्या वर्षी चार मार्काला आला होता, त्याच्यामुळे तो संकीर्ण प्रश्न संग्रह जरा नीट समजून घ्या. आणि याच्यातला शेवटचा जो सराव संच आहे तो समजून घ्या, त्याच्यातला सुद्धा चार मार्काला येऊ शकतो. त्याच्यामुळे याच्यातला जरी प्रश्न आला चार मार्काला आणि याच्यातला आला तर ते सोपे सोपे आहेत, ते समजून घ्यायला सोपे पडतील. त्याच्यामुळे चार मार्कांच्या तयारीसाठी जरा या दोघांकडे थोडंसं विशेष लक्ष देणं गरजेचं आहे आणि संभाव्यताकडे सुद्धा लक्ष द्या. ही तीन प्रकरणं अशी आहेत की याच्यातला जर चार मार्काला प्रश्न आला तर तो आपण आरामात सोडवू शकतो. हे त्रिकूट असं आहे की याच्यातला जर चार मार्काला प्रश्न आला तर आरामात सोडू शकतो. आता तुम्ही म्हणाल मग या दोघांच्या मधला आला तर काय करायचं बाबा, समजा एक ह्याच्यातला आला, एक ह्याच्यातला आला आणि एक ह्याच्यातला आला तर गडबडच झाली. सांगतो तुम्हाला काय करायचं. या दोघांच्या चार मार्कांच्या तयारीसाठी काय करायचं बाबा, या दोघांमधले जर चार मार्काला प्रश्न आला तर शक्यतो काय येऊ शकतो, याच्यातला जर आला तर एक पॉईंट चार एक पॉईंट चार का पाच जो शेवटचा सराव संच सेकंड लास्ट एक पॉईंट चार सराव संच आहे ना, त्याच्यामध्ये जे गणित आहे त्याच्यातला येऊ शकतो किंवा शाब्दिक गणित. आता शाब्दिक गणित कसं येतं, वेळ वेग अंतर याच्याशी रिलेटेड असतं. या दोन प्रकरणांची जी शाब्दिक गणितं आहेत ती फक्त नीट समजून घ्या. ती शाब्दिक गणितं या दोन प्रकरणांवरती आपल्याला चार मार्काला येऊ शकतात, त्याचा थोडासा एक वेगळा विचार करणं गरजेचं आहे. आणि पुस्तकामध्ये सोडून दिलेली जी गणितं आहेत या दोन दोघांशी रिलेटेड ती एकदा जरा बघा. अपेक्षित अपेक्षित प्रश्नसंच असेल तर त्याच्यातली गणितं बघा. ओके, आता मी काय करणार आहे, येत्या जानेवारीपासून एक जानेवारीपासून हॉट्स प्रश्न म्हणजे गणित भाग एक आणि दोनच्या हॉट्स प्रश्नांची सिरीज करणार आहे चालू. रोज एक मोठा हॉट्स प्रश्न चार मार्काचा प्रश्न आपण बघणार आहे. त्याच्यामुळे चार मार्कांच्या तयारीसाठी तुम्हाला काय करायचं, फक्त आपल्या यूट्यूब चॅनलवर येऊन रोजची जर एक व्हिडिओ बघितली तरी तुमची चार मार्कांच्या प्रश्नांची तयारी होईल. कारण चार मार्काला विचारले जाणारे या सगळ्या प्रकरणातले रोज एक एक प्रश्न मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर एकंदरीत ही STRATEGY आपण वापरली पाहिजे. थोडीशी चर्चा झाली, तुमचे जर काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही सॉरी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ते मला लिहून कळू शकता. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. नक्कीच तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे. आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. I am P notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायची असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या व्हिडिओ सॉरी गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रश्नपत्रिका सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.